नागरिक बटनावर सर्वाधिक अंगठ्यांची शाई, काँग्रेस व भाजप उमेदवाराची धाकधूक वाढली. सुशिक्षित लोकांसोबत अडाणी लोकांचीही मते अपक्ष उमेदवाराला. शहादा प्रतिनिधी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे मतदान दिनांक 13 मे 2024 रोजी पार पडले. एकूण 11 उमेदवार रिंगणात होते. एकूण मतदान 70.68% झाले. प्रमुख तिरंगी लढत भाजप, काँग्रेस, अपक्ष अशी आहे. EVM मशीनवर काँग्रेसचे गोवाल पाडवी यांचे पंजा या चिन्हाचे बटन 2 नंबरवर, भाजपच्या हिना गावित यांचे कमळ चिन्हाचे बटन 3 नंबरवर व अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांचे नागरिक चिन्हाचे बटन 11 नंबरवर होते. मतदानाच्या दिवशी EVM वरील नागरिक चिन्हावर सर्वाधिक अंगठ्यांची शाई लागल्याचे दिसून आले आहे. ही शाई फडक्याने कर्मचाऱ्यांना वारंवार पुसावी लागत होती. सुशिक्षित लोकांसोबत अडाणी लोकांचीही सर्वाधिक मते अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नागरिक चिन्हावर मिळाली असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे नंदुरबार लोकसभेत कोण मारेल बाजी याचे स्पष्ट चित्र धूसर बनले आहे. भाजप व काँग्रेसतर्फे आमचा उमेदवार एवढ्या मतांनी जिंकेल, तेवढ्या मतांनी जिंकेल असा निकाला आधीच अंदाज बांधला जात असला तरी प्रत्यक्षात मात्र निकाल हा धक्कादायक लागण्याची शक्यता आहे, कारण रिंगणात 6 पक्ष व 5 अपक्ष उमेदवार आहेत. भाजप व काँग्रेस उमेदवारांव्यतिरिक्त इतर उमेदवारांनाही चांगली मते मिळाल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नागरिक चिन्हावरील अंगठ्यांची शाई काँग्रेस व भाजपच्या उमेदवारांच्या विजयाचे स्वप्न पुसून काढेल की काय, अशी चर्चा रंगू लागली आहे. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांचे नागरिक चिन्हावरील अंगठ्यांची शाई काँग्रेस व भाजप उमेदवारांचे मतांचे गणित बिघडवेल असे बोलले जात आहे. नागरिक बटना.